नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा विषय हाच आहे, तो म्हणजे एक सोशल मीडियावरती एक न्यूज व्हायरल होत आहे, ती म्हणजे मुंबई इंडियन्सचं जे कॅप्टनपद आहे ते सध्या तर रोहित शर्माकडे आहे, तर त्याला हटवून ते हार्दिक पांड्याकडे सोपवण्यात आलेलं आहे, असं एक पत्रक जारी केलेलं आहे. तर मित्रांनो, याच्याबद्दल काही खरी माहिती अजून तर अद्यापही स्पष्ट झाली नाही आहे, पण सोशल मीडियावरती अशा बऱ्याच व्हायरल पोस्ट व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, हा एक रोहित शर्मा फॅनसाठी, त्याच्या चाहत्यांसाठी हा एक धक्काच मानला जातो आहे मित्रांनो, कारण बऱ्याच अशा नेटवरती कमेंट आणि अशा पोस्ट व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, त्याचं खरं कारण काय असेल हे अजून तर आपल्याला लवकरच समोर येईल. पण मित्रांनो, आपण जर बघितलं तर जो आत्ताचा वर्ल्ड कप झाला त्याच्या फायनलनंतर रोहित शर्मा हा माध्यमांसमोर आला नव्हता. त्याच्यावरती खूप असं प्रेशर, कारण असं त्यांना वाटत नव्हतं किंवा रोहित शर्माला असं वाटत नव्हतं की हा जो वर्ल्ड कपचा जो पराभव झाला तो त्यांना अशक्यच होता. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर पूर्ण 10 ते 11 मॅचेस आपण बघितलं मित्रांनो, टीम इंडिया अशी कुठेच आपल्याला कमी पडताना आपल्याला पाहायला मिळाली नाही. जबरदस्त bowling unit, fielding unit, batting unit, एक जबरदस्त युनिट टीममध्ये एक अप्रोच एक जबरदस्त वेगळ्या पद्धतीने टीम इंडिया समोर जात होती. प्रत्येक मॅचेसचा आनंद आपण घेतलेला आहे. तर मित्रांनो, जबरदस्त अशा फॉर्ममध्ये रोहित शर्माचा एक जबरदस्त फॉर्म आपल्याला पाहायला मिळाला. त्याने सुद्धा फायनल मॅचमध्ये एक जबरदस्त ओपनिंग साझेदारी करून दिली होती, पण त्याच्यानंतर ते सर्वांनाच माहिती आहे. पण त्यानंतर आपण बघितलं असेल तर मॅच झाल्यानंतर रोहित शर्मा एकटाच ड्रेसिंग रूममध्ये आपल्याला जाताना पाहायला मिळालं, तर त्याचा चेहरासुद्धा पडलेला होता. त्याच्यानंतर त्याने एक 2 दिवसापूर्वीच त्याने एक स्टेटमेंट दिलं, एक व्हिडिओ त्याने पोस्ट केला. त्याच्यामध्ये त्याने सांगितलं की मला माध्यमांसमोर येतानाच एक खूप म्हणजे आपण मित्रांनो एक समजू शकतो की तो त्याच्या भावना काय होत्या. मित्रांनो, त्याला विश्वासच बसत नव्हता, एवढा सपोर्ट, एवढे त्याचे फॅन्स, एवढा पब्लिकचा सपोर्ट, एवढे फुल मैदान, त्यांची सर्वांची फॅमिली समोर असताना त्यांच्यासाठी एक धक्कादायकच निर्णय आणि एक त्यांना ती जी हार पत्करू लागली त्याचा एक जबरदस्त फटका आणि त्याचं एक मानसिक संतुलन त्यांना एक जबरदस्त त्याचा फटका आपल्याला पाहायला मिळतो. कारण मित्रांनो, त्याने सांगितलं की मी कसा माध्यमांसमोर येऊ आणि कसे मी क्रिकेट खेळू हे मला सुचतच नव्हतं, पण त्याचे जे आपले चाहते आहेत ते आणि त्याच्या घरातील काही जे सदस्य आहेत त्यांनी सांगितलं की काही नाही आहे, ठीक आहे, हे सगळं विसरून जा आणि तुम्ही एक नव्याने सुरुवात करा. तर मित्रांनो, आपण बघू शकतो त्यांच्यासाठी पण खूप अशी अवघड ही जी गोष्ट होती. जशी चाहत्यांना एक आपल्या क्रिकेटप्रेमींना एक असा एक जबरदस्त आश्चर्याचा धक्का बसला, तसा त्यांनासुद्धा एक आश्चर्याचा धक्का बसला. कारण मित्रांनो, आपण बघितलं त्यातले काही जे खेळाडू आहेत त्यांचं ते पुढील वर्ल्ड कप किंवा किती अजून क्रिकेट खेळतील हे सांगू शकत नाही आहे. कारण हा जर बघितलं तर आपण तो शेवटचा वर्ल्ड कप आपण त्यांच्यासाठी एक त्यांची शेवटची कारकीर्द आपल्याला कारण त्यांना माहिती आहे की हा जो आपला वर्ल्ड कप आहे तो शेवटचा वर्ल्ड कप असू शकतो. मित्रांनो, त्याच्यानंतरसुद्धा त्याने बऱ्याच असं त्या व्हिडिओमध्ये त्याने सर्व गोष्टी सांगितल्या आहेत. लोकांचा सपोर्ट, लोकांच्या भावना, लोकांनी केलेलं त्यांच्यावरती प्रेम. कारण आपण मित्रांनो बघितलं, त्यांनी कोणत्याही मॅचेसमध्ये आपल्याला वर्ल्ड कपमधल्या निराशा, आपण पूर्ण अशा मॅचेस एकदम हॅपीनेसनी आणि एक चांगला त्याच्यामध्येच आपल्याला मॅचेस पाहायला मिळाल्यात. पण मित्रांनो, जर आता बघितलं तर त्याच्यावरती सुद्धा दडपण आहे. आता तो कसोटीचं कॅप्टनपद त्याच्याकडेच आहे आणि आता जो T20चा वर्ल्ड कप होणार आहे जून महिन्यापासून, त्याचंसुद्धा BCCI ते जी कॅप्टन्सी आहे त्याच्याच अंडरमध्ये खेळण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळेच बहुतेक रोहित शर्माने हा एक निर्णय घेतला असावा असं एक माझं मत आहे, असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळेच हार्दिक पांड्याला किंवा त्याच्याकडेच कॅप्टन्सीपद सोपवलेलं असावं असं वाटते. पण मित्रांनो, बघितलं तर हार्दिक पांड्यासुद्धा अजून फिट नाही आहे. त्याच्यामुळे एक दुसरा सूर्यकुमार यादवच्या रूपामध्येच मुंबई इंडियन्सचं कॅप्टन किंवा ही जी लीग आहे ती खेळली जाईल असं एक मला माझ्या मनामध्ये एक शंका किंवा असं मला एक थोडंसं जाणवतं आहे. किंवा नाही बघितलं तर मित्रांनो, जसप्रीत बुमरासुद्धा कॅप्टन्सी त्याच्याकडेसुद्धा दिली जाईल. पण बघूया मित्रांनो काय होतं आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.